छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात हातात धारदार शस्त्र घेऊन तसेच बंदूक घेऊन व्हिडिओ व्हायरल करत खंडणी वसूल करणारे तीन आरोपी आज छत्रपती संभाजीनगर गुन्हे शाखेच्या पथकानं ठाणे येथे जाऊन अटक केली आहे. तर विकी सोनकांबळे उर्फ हेल्मेट, मुकेश साळवे उर्फ मुक्या आणि बालाजी पिवळ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यातील विकी हेल्मेट आणि बालाजी पिवळ या दोन्ही आरोपींवर प्रत्येकी 46 गुन्हे दाखल आहेत. तर मुकेश साळवे याच्यावर 16 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
सर, तुमच्या हद्दीमध्ये जो काही सोशल मीडियावरती दहशत माजवण्याचा प्रयत्न झाला होता, तर त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला की त्या प्रकरणी आरोपी अटक आहे?
सोशल मीडियावर जे आरोपींनी त्यांचे काही जुने वादग्रस्त व्हिडिओ टाकले की त्यामध्ये त्यांनी हातात शस्त्र घेऊन व्हिडिओ टाकून जे काही सर्वसामान्य नागरिकांवर दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या अनुषंगाने त्यांच्यावरती आम्ही सरकारतर्फे फिर्यादी होऊन त्यामध्ये वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सध्या आरोपी आम्ही परवाच्या घटनेमध्ये जे त्यांनी दहशत माजवली होती, इच्छामणी हॉटेलजवळ त्यांनी काय भांडणं केले होते आणि दहशत माजवली होती, त्या संदर्भानं गुन्हा दाखल आहे आणि त्यात ते आरोपी अटक केलेले आहेत, 5 आरोपी. आणि त्यातलं विक्की हेल्मेट उर्फ विक्की गौतम सोनकांबळे आणि मुकेश महेंद्र साळवे या दोघांनी सोशल मीडियावरती जे काही शस्त्र हातात घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे, त्या संदर्भानं गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना सुद्धा त्या गुन्ह्यात आम्ही अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, दुसरं असं की गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियाचं
फॉर्म हा सर्वांना माहिती देण्यासाठी किंवा इतर माहितींची देवाणघेवाण करण्यासाठी चांगला आहे, परंतु त्याचा गैरवापर सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. काही जे लोक स्वतःच्या हे जे रील काढून काही शस्त्र हातात घेऊन काही कोणतरी दादा असल्याचं, दादागिरी करत असल्याचं जे रील टाकतात, तर ते चुकीचं आहे. काही लोक केक कापायसाठी तलवारीचा वापर करतात किंवा काही लोक स्वतःच्या हातात घेऊन लोकांना मी कोण खूप मोठा दादा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. मी त्या लोकांना सांगू इच्छितो, त्यांनी असे प्रकार बंद करावेत, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याची साठी आम्ही ठोस पावलं उचललेली आहेत आणि त्यांच्यावर नक्कीच आम्ही ठोस कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकायचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
अंदाजे यामध्ये या प्रकरणामध्ये किती दिवसांची शिक्षा होण्याची तरतूद असू शकते?
त्यामध्ये किमान 3 ते 5 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते.
तर या लोकांना काय आव्हान आहे तुमचं?
माझं म्हणणं असं आहे की मी या दृष्टिकोनातून आवाहन करतो की कोणीही सोशल मीडियावर रील टाकताना कोणी लोकांच्या मनात दहशत निर्माण होईल अशा प्रकारे शस्त्र किंवा हात लोकांना दहशत होईल अशा प्रकारे कोणती रील टाकून असा वात्रटपणा करू नये, अन्यथा त्याला कायद्याच्या कचाट्यात अडकावे लागेल आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई 100% होणार.
डोंबिवलीत एका रिक्षा चालकानं 7 वर्षीय मुलाचं 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मानपाडा पोलिसांनी तातडीनं 5 पथके तयार करून अवघ्या 3.5 तासांमध्ये शहापूर येथून मुलाची सुटका केली. या प्रकरणी 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यापैकी 2 आरोपी अल्पवयीन असून पुढील तपास मानपाडा पोलीस करते.
मुलाच्या अपहरण झाले होते, सुखरूप मुलगा घरी आलाय आणि ज्यांनी घरी पाठवलाय त्यांच्याबद्दल तुम्ही जे पोलीस आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
काय झालेलं आहे?
मी सर्वप्रथम पोलीस प्रशासनाचा धन्यवाद करतो.
समोर बघा.
मी आज त्या साहेबांना फोन केला. साहेबांनी एक FIR किंवा जे कंप्लेंटसुद्धा न नोंदवता त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामाला सुरुवात केली होती आणि त्यांनी 3 तासाच्या आतमध्ये माझ्या मुलाला सुखरूप परत आणलं.
नेमकं तुम्ही ज्या रिक्षा चालकाला ही सार्वजनिक रिक्षा होती त्या रिक्षा चालकाच्या भावानेच हे अपहरण केले, तर कधी लक्षात आलं तुम्ही?
हे अजूनसुद्धा मला काही माहिती नाही. पोलीस प्रशासन त्यांचे काम करत आहेत.
ठीक आहे, डन डन,
सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी 9:15 9:30 दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior PI Katbane आणि सर्व टीम्स त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही DB पथकं त्या ठिकाणी बोलवली आणि जवळजवळ आमच्या 7 ते 8 टीम ह्या सर्व ह्याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता 7:30 वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल ॲनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली. आणि घटना 9:30 वाजता घडली होती आणि 12 वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि 3.5 तासामध्ये अपहरण केलेल्या 7 वर्षाचा मुलगा आणि त्याबरोबर असणारे आरोपी यांना 12 वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही 2 अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलं आहे आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर PI Katbane त्यांच्याबरोबर API Patil, PI Gund, PI Chopde, API Ralebhat, आमचे API Phadol, API Savati Jagtap आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि 3.5 तासामध्येच या चिमुकल्याला त्याच्यामधून आम्ही आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे.
सर, किती अपहरण करतात?
अपहरणकर्त्यांनी त्यांच्याकडे 2 कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक 2 कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि 2 कोटी रुपये द्या आणि तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे.
त्याला शाळेत घेऊन जात होता.
जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्याकडे पाठवलं होतं. आणि ज्या वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे त्या वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदरचा प्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी ह्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे.
सर, अपहरण
पैशाकरता 2 कोटी रुपयाच्याकरता केल्याबाबतचा आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झालेला आहे. तरीसुद्धा त्यामध्ये तपास सुरू आहे. इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारणं आहेत का याबाबतचा पोलीस तपास करत आहे. आरोपी त्याच्यामधले 2 जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे. ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हद्दीमधीलच इतर गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागं आहेत आणि आतापर्यंत 2 मेजर आणि 2 अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात देण्यात आलेला आहे. त्याबाबतची आमची तपास सुरू आहे. सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या करण्याकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत. प्रायमरी त्या संदर्भाने आपण 4 लोकांना ताब्यात घेतलं तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा पोलीस तपास सुरू आहे. चांगला आहे, तो सगळा घटनाक्रमसुद्धा सांगत आहे. अजूनही तो त्यांच्या पालकांच्या बरोबर आहे. त्याच्याकडे पण आमची टीम त्याच्याकडे पण विचारपूस करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत
आरोपीवर असे काही या प्रकारचे गुन्हे आहेत? अपहरण झालेलं आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
आहोत. आज सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी 9:15 9:30च्या दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior PI Katbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही DB पथकं त्या ठिकाणी बोलवली आणि जवळजवळ आमच्या 7 ते 8 टीम ह्या सर्व ह्याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता 7:30 वाजता त्याला घेऊन गेले होते त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल ॲनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली आणि घटना 9:30 वाजता घडली होती आणि 12 वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि 3.5 तासामध्ये अपहरण केलेल्या 7 वर्षाचा मुलगा आणि त्याबरोबर असणारे आरोपी यांना 12 वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही 2 अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलेत आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर PI Katbane, त्यांच्याबरोबर API Patil, PI Gund, PI Chopde, API Ralebhat, आमचे API Phadol, API Swati Jagtap आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि 3.5 तासामध्येच या चिमुकल्याला त्याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे.
सर, किती लाखाची खंडणी त्या मागितली होती अपहरणकर्त्यांनी?
अपहरणकर्त्यांनी यांच्याकडे 2 कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक 2 कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि 2 कोटी रुपये द्या आणि तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे.
रिक्षावाल्यांनीच अपहरण केलं का, जो नेहमी त्याला शाळेत घेऊन जात होता?
जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्याकरता पाठवलं होतं. म्हणजे वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे, ते वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदरचा प्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी ह्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे. पुढे
सर, अपहरण कशासाठी केलं, काही माहिती मिळाली का अगोदर?
पैशाकरता 2 कोटी रुपयाच्याकरता केल्याबाबतचा आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झालेला आहे. तरीसुद्धा ह्याच्यामध्ये तपास सुरू आहे. इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारणं आहेत का याबाबतचा पोलीस तपास करत आहेत.
सर, अपहरणाचा हा कट
आरोपी कल्याण डोंबिवलीमधले आहेत की बाहेरचे आहेत, काय नेमकं?
आरोपी त्याच्यामधले 2 जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे. ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हद्दीमधीलच इतर गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागं आहेत आणि आत्तापर्यंत 2 मेजर आणि 2 अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात देण्यात आलेला आहे.
शाळेत अपहरणाचा कट कुठे शिजला नेमका आणि काय?
त्याबाबतची आमची तपास सुरू आहे. सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या कारणाकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत. प्रायमरी त्या संदर्भाने आपण 4 लोकांना ताब्यात घेतलं तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा पोलीस तपास सुरू आहे.
सर, मुलाची मानसिक
नाही, तो आता चांगला आहे. तो सगळा घटनाक्रमसुद्धा सांगत आहे. अजूनही तो त्यांच्या पालकांच्या बरोबर आहे. त्याच्याकडे पण आमची टीम त्यांच्याकडे पण विचारपूस करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत आहोत.
आरोपींवर असे काही या प्रकारचे गुन्हे आहेत? आरोपीवर या प्रकारचे असे काही गुन्हे आहेत का?
आत्तापर्यंतच्या याच्यानुसार तर त्यांच्यावरती कोणते गुन्हे नाहीत, पण सदरचा प्रकार हा पैशाकरता त्यांनी केल्याबाबतचं आत्तापर्यंत प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.